तर पाहू शकता तुम्ही, एकच नंबर डोसा तयार झालेला आहे आपला, भगरपासून डोसा तयार केलेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त भगरपासून डोसा बनवणार आहे. तर बघा, इथं मी भगर घेतलेली आहे आणि इकडे शेंगदाणे, अर्धी वाटी भगर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आज छान असं आता दोन पाण्याने आपण भगर धुवून घेऊ व्यवस्थित. उपवासासाठी स्पेशल डिश आहे आज भगरपासून डोसे, धिरडेवी म्हटलं म्हणतात काही भागात. तर छान असं दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे तिला अगोदर. बघा किती खराब पाणी निघालेलं आहे. परत अजून एक पाण्याने धुवून घेऊ आपण. तर बघा, मी असं दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि इकडे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते शेंगदाणेसुद्धा आता भगरमध्ये टाकायचे आहेत. आणि आता त्याच्यात आपण पाणी ॲड करू. तर बघा, मी एक ते दीड इंच पाणीवरती टाकलेलं आहे. तर बघा, मी दीड ते एक ते दीड इंच पाणी वरती टाकलेलं आहे असं. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवू आणि एक तास भिजत ठेवायचे शेंगदाणे आणि भगर भिजत ठेवायचे. आता आता एक तासानंतरच बघू आपण भगर. आता मी पाण्यात मिक्स तर आता आपण पाण्यात भगर भिजत ठेवलेली आहे, तोपर्यंत आता आपण चटणी तयार करून घेऊ. इथं बघा, मी मिक्सरचा भांडा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता मी आता शेंगदाणे बारीक करून घेते आणि त्याच्यात मिरच्या चवीप्रमाणे टाकायच्या आहेत आणि देठ काढून घेतलेले आहेत मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या मिरची. मिरची तिखट नाही म्हणून मी थोड्या जास्तच घालणार आहे. आता त्याच्यात मी काहीच टाकणार नाही आहे, कारण आपल्याला आपल्याला उपवासासाठी बनवायचं आहे चटणी भगरसोबत खाण्यासाठी. तर मी याच्यात मसाले वगैरे किंवा जिरं वगैरे काही ॲड करणार नाही आहे. तुमच्याकडे जिरं चालत असेल तुम्ही जिरं टाकू शकतात, पण आमच्याकडे आम्ही जिरं वगैरे काही वापरत नाही उपवासाला. फक्त मी शेंगदाणे आणि मिरचीच मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे.
तर पाहू शकता तुम्ही, आता आपण याच्यात थोडं पाणी ॲड करणार आहोत. पाणी टाकूनच बारीक करायचं आहे आता अजून परत. तर बघा मी अशा प्रकारे छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे शेंगदाणे. आता आपण चटणी तयार करून घेऊ आता. तर इकडे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. आता आपण याच्यात तेल टाकू. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे मस्त. तर तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण जे मिक्सरमध्ये शेंगदाणे बारीक केले ते वाटण ॲड करायचं आहे आता. छान असं तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. छान असं शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं मी आता तेलामध्ये शिजवून घेणार आहे व्यवस्थित. दोन ते तीन मिनटं असंच ढवळत राहायचं आहे मिश्रण, म्हणजे खाली चिटकणार नाही. तर डोसासोबत आता ही चटणी आपण तोंडी लावायला करणार आहोत. ही खूप छान लागते ही. जोपर्यंत हे मिश्रण कढईला सोडत नाही तोपर्यंत तेलामध्ये छान असं शिजवून घ्यायचं व्यवस्थित. तर बघा थोडं थोडं आता कढईला सोडत आहे मिश्रण. तर बघू शकता तुम्ही छान असं तयार झालेलं आहे मस्त मिश्रण आपलं शेंगदाण्याचं. आता आपण याच्यात थोडंसं पाणी ॲड करू. आता जे ज्या मिक्सरच्या भांड्यात मी हे मिश्रण तयार केलं होतं त्याच भांड्यात थोडं पाणी घालणार आहे आणि ते धुवून त्याच्यात टाकणार आहे, कारण त्यात थोडंसं मिश्रण बाकी आहे अजून भांड्यामध्ये. पाणी मी जास्त नाही घालणार आहे, अर्धा कप एवढंच पाणी घालणार आहे, कारण आपण वाटतच भरपूर शिजवून घेतलेले आहे. तर बघा छान मस्त आता आपण त्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये कोथिंबीर, जिरं वगैरे ॲड करू शकतात, पण आमच्या खानदेशमध्ये आम्ही जिरं कोथिंबीर उपासाला खात नाही, म्हणून मी या चटणीत काही ॲड केलेलं नाही आहे. तर आता आपण दोन ते तीन मिनटं कमी गॅसवरती ही चटणी शिजवून घेणार आहोत मस्त. तर आता दोन तीन मिनटं तर झाकण ठेवू आपण. तर दोन ते तीन मिनटानंतरच बघू आपण. तर चला आता बघू आपण, दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. तर छान चटणी तयार झालेली आहे मस्त, एकच नंबर झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तर आता चटणी आपण काढून घेऊ. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा प्रकारे मी चटणी तयार केलेली आहे मस्त आणि एकच नंबर तयार झालेली आहे उपवासासाठी स्पेशल. आता आपण डोसाची तयारी करून घेऊ आता. तर मी बघा इथं एक तास भगर पाण्यात भिजत ठेवलेली होती. आता आपण हे पाणी काढून घेऊ. तर आता आपण हे पाणी काढून घेऊ. आता मी जे मिक्सरमध्ये मसाला तयार केला होता आपल्या चटणीचा, जे शेंगदाणे बारीक केले तेच भांडं घेतलेलं आहे मी. आता त्याच्यात आपण शेंगदाणे आणि भगर छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि त्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. पाणी टाकूनच मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा असं छान मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. बघा आता मी इथं एक वाटी घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये मिश्रण काढून घेऊ. आता राहिलेलं मिश्रण जे भगर राहिलेले ते सुद्धा आपण आता परत काढून घेऊ.
थोडं थोडं करून दळून घ्यायचं आहे. तर बघा मी असं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे पण आपण या वाटी वाटीत काढून घेऊ. तर पाहू शकता तुम्ही छान बारीक झालेली आहे मस्त भगर आपल्याली, भगर आणि शेंगदाणे असं. आता मी परत या मिक्सरच्या भांड्यातच दोन ते तीन मिरच्या बारीक करून घेणार आहे. असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. तर बघा मी तीनच मिरच्या घेतल्या आहेत मोठे मोठे, ज्या असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत, कारण आपण चटणीत पण मिरच्या घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी याच्यात आता थोडंसं कमी घालणार आहे मिरच्या. तर आता हे सुद्धा मी मिश्रण असं बारीक करून घेते. तर बघा मी मिरची अशी बारीक करून घेतलेली आहे. आता हे मिश्रणमध्ये टाकायचं आहे ते आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ मीठ पण आता छान असं मिक्स करून घेऊ. जास्त घट्टही नाही झालं आणि जास्त पातळही नाही, एकच नंबर झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे मिश्रण मी परत आता पाच मिनटं झाकून ठेवणार आहे. आता पाच मिनिटानंतरच बघू आपण. तर पाच मिनिटच झालेले आहेत. आता बघू आपण आपलं मिश्रण कसं तयार झालेलं आहे ते. तर एकच नंबर मिश्रण तयार झालेलं आहे मस्त, बघू शकता तुम्ही. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं, मीडियम ठेवायचं आहे मस्त. आता मी इकडे गॅसवरती तवा ठेवला होता आणि त्याला तेल लावून घेतलं आहे अगोदर. आता आपण त्याचा डोसा तयार करून घेऊ. तर बघा मी अशा प्रकारे चम्मचने टाकून घेतलेलं आहे मिश्रण. याच्यावरती छोटी भोगणी होती, त्या भोगणीने मी असं पसरवून घेतलं आहे व्यवस्थित. त्याला असं गोल आकार देऊन देऊ थोडासा.
आता दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण दोन ते तीन मिनिटांनंतर बघू त्याला. आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे, जास्त फुली नाही करायचा. तर चला आता बघू आपण. छान निघतोय, बघू शकता तुम्ही, तव्याला ऑटोमॅटिक सोडतोय तो. आणि एकदम हळूहळू काढायचा आहे, जोरात नाही काढायचा. तर बघा अशा प्रकारे मी आता हळूहळू काढून घेते. तर छान तयार झालेला आहे, एकच नंबर झालेला आहे डोसा मस्त. तर परत खालची बाजू पण मी दोन मिनटं शिजवून घेणार आहे. आता आपण दोन मिनटानंतर बघू. तर चला आता आपण त्याला काढून घेऊ. आता बघा छान तयार झालेला आहे मस्त. आता मी त्याची एक घडी करून घेते परत आणि आता एका प्लेटमध्ये काढून घेते. एकच नंबर झालेला आहे डोसा, बघू शकता तुम्ही, भगरचा डोसा छान झालेला आहे. आता परत मी दुसरा पण अजून काढून दाखवते. तवा छान असा साफ करून घ्यायचा आहे.
पूर्ण तवा स्वच्छ करून घ्यायचा, परत गॅस कमी ठेवायचा आणि आता त्याच्यात आपण तेल टाकून घेऊ परत
त्याच्यावर परत मी अजून तेल लावून घेते आणि तवा मी साधाच घेतलेला आहे, जो आपण रेग्युलर वापरतोय तोच घेतलेला आहे.
अशा प्रकारे.
आता याच्यावर आपण डोशाचं पीठ टाकून घेऊ
आता परत चम्मचच्या सहाय्याने टाकून घेऊ आपण.
आणि टाकताना वरून टाकायचं, डायरेक्ट अधोमधमध्ये नाही टाकायचं, वरून टाकायचं म्हणजे तो बरोबर पातळ होतो. आता हा बघा मी वरून टाकलेला आहे आता हे पीठ.
छान अशी जाळी जाळी आलेली आहे मस्त.
तर आता मी याच्यावर काहीच फिरवणार नाही, फक्त असं हाताने गोल गोल करून घेते.
तुम्ही त्याच्यावर
छान जाळी तयार झालेली बघू शकता तुम्ही मस्त.
पातेलं फिरवलं नाही तरी चालेल किंवा प्लेट. आता बघा मी याच्यावर काहीच फिरवणार नाही, आता असंच काढून दाखवते मी तुम्हाला.
तर बघा मी अशा प्रकारे गोल करून घेतलेला आहे मस्त. आणि आता याच्यावर मी काहीच फिरवणार नाही आहे, कारण जे आपण मिश्रण तयार केलं होतं ते एकच नंबर तयार झालेलं होतं.
दोन ते तीन मिनिटात असंच राहू द्यायचं छान.
तर बघा आता छान मस्त तव्याला सोडतंय बघा तो डोसा, बघू शकता तुम्ही. आता याला पण पलटी करून घेऊ मस्त. छान असा कुरकुरीत डोसा झालेला आहे आता हा. आता मी याला पलटी करून घेते. बघा एकच नंबर झालेला आहे. आणि आता जे राहिलेले डो आहे पीठ ते मी पूर्ण आता अशाच प्रकारे करून घेणार आहे. तर दोन मिनटं याला सुद्धा आपण छान शिजवून घेतलेला आहे मस्त आता. आणि आता याची पण मी परत घडी करते. एकच नंबर झालेला आहे, मस्त कुरकुरीत झालेला आहे. उपासासाठी खास भगरचा डोसा.
एकच नंबर झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर पाहू शकता तुम्ही, एकच नंबर डोसा तयार झालेला आहे आपला, भगरपासून डोसा तयार केलेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि